आपण जर 10वी पास असाल आणि आपल्याला जर सरकारी नोकरी पाहिजे असेल तर त्या नोकरीच्या बद्दल संधी जी आहे, एक भरती निघालेली आहे, त्या भरतीबद्दलच मी हे माहिती घेऊन आलेलो आहो. तर मित्रांनो, GMC government medical college जे आहे संभाजीनगर इथे एक भरती निघाली आहे, त्या भरतीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आता इथे सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वात अगोदर गुगलमध्ये GMC Sambhajinagar search करून घेतल्यानंतर आपल्याला पहिलं जे असेल गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज संभाजीनगर, त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला ही जी आहे government medical college Chhatrapati Sambhajinagar Maharashtra हिची पूर्ण अशी वेबसाईट ओपन होईल. याच्यामध्ये अशी पूर्ण माहिती दिली आहे. ठीक आहे, तर याच ऑथराईज वेबसाईटवर गेल्यानंतर, साईटवर गेल्यानंतर आपल्याला इथे home, photo gallery, dean desk, college, department, इथे न्यूजवरती क्लिक करायचं. न्यूजवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा इथंच पहिले application link for the post of class 4 and equivalent post 25 2025, म्हणजे 2025मध्ये निघालेल्या क्लास 4च्या सर्व जागा. त्याच्यावरती आपण राईट साईड क्लिक करून हे ओपन करून घेऊ. ठीक आहे, तर इथं जी ॲड जी आहे इथे आपल्याला बघा इथे एक दिलं आहे की थोडंसं मी याला झूम करतो. ठीक आहे, बघा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर इथं ही ॲड निघाली आहे किती जवळपास हे 5 जूनची आहे. ठीक आहे, दिनांक 5 जून. चतुर्थ श्रेणी कर्मचारी व तत्सम समाजाच्या सदस्य भरतीसाठी आवेदनपत्र भरण्याबाबतची लिंक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वेबसाईटवर अपलोड करण्याबाबत. उपरोक्त विषयी चतुर्थ श्रेणी कर्मचारी व तत्सम विभागाच्या सरळ सेवा भरतीची जाहिरात दिनांक 30 मे 2025 रोजी दैनिक लोकमत या वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर भरतीचे आवेदनपत्र भरण्याची प्रक्रिया TCS कंपनीमार्फत होणार आहे. सदर भरतीचे आवेदनपत्र भरण्यासाठी लिंक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या म्हणजे ही जी आपली वेबसाईट होती www.gmcaurangabad.com या संकेतस्थळावर अपलोड करण्यात आली यावी आणि आवेदनपत्र इथे दिलं आहे. ठीक आहे, हे इथे लिंक आहे, याच्यावर जर आपण क्लिक केलं तर त्याला पूर्ण जे लिंक असेल त्या लिंकवर आपण इथे क्लिक होणार. इथे आपण या लिंकवरती क्लिक करूया. ते क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला अशा पद्धतीनं government medical college and government medical college and hospital Chhatrapati Sambhajinagar recruitment exam 2025 अशी एक्झाम. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला जाहिरात जी आहे ही जी पहिलीच आहे टू रेफर ॲडव्हर्टाइजमेंट, इथं क्लिक करा. इथे जर समजा आपण क्लिक केलं तर आपल्याला डिटेलमध्ये जे जाहिरात जी आहे ती अशी ओपन होईल. ठीक आहे, तर हे बघा ही झाली जाहिरात ओपन. आता आपण बघणार याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जागा आहेत आणि कशा बघा. ठीक आहे, तर बघा अगोदर इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय पानचक्की रोड घाटी परिसर छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, ही ॲड निघाली होती 26 मे 2025 रोजी. ठीक आहे, सध्या याचा फॉर्म भरणं सुरूच आहे. तर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड वर्ग 4 समकक्ष पदे, इतर संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे CBT स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहेत. उमेदवाराची शैक्षणिक अर्हता, पदाचा तपशील, शासनाच्या नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम आणि अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना इत्यादीची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे दिलेली आहे. तर मित्रांनो, सर्व माहिती आपल्याला इथं खाली दिलेली आहे, ती आपण इथं पाहूया. पहिले दिलेलं आहे नंबर 1 वरती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, इथं अनुक्रमांक 1 2 3 4 पद द्यायच्यात चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, म्हणजे पदाची वेतन श्रेणी 1 म्हणजे 15,000 ते 47,600, एकूण पद आहेत 30 पद रिक्त आहेत. नंतर आया S1 तेच ग्रेड पे तेच आहे 2 जागा. माळी, माळीच्या मध्ये इथं किती जागा आहेत तेच ग्रेड पे 7 जागा. नंतर प्रयोगशाळा परिचर याच्यामध्ये जवळपास जे आहे S6 मध्ये आहे आणि ग्रेड पेचा जे पे स्केल आहे ती आहे 19,900 ते 63,200 आणि याच्या एकूण जागा आहेत 18 जागा. ठीक आहे. नंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आणखी बघा कोणते विद्यालय तिथं. ठीक आहे, तर याच्यामध्ये अनुक्रमांक पद 1 चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे S1 याच्यामध्ये आहेत 285 पदं. ठीक आहे, दाया तेच पे स्केल आणि एक पद, बॉयलर चालक S1 ते ग्रेड पे एक पद, पानक्या तेच S1 तेच आपलं पे श्रेणी आणि एक पद, ड्रेसर सेम श्रेणी 2 पदे, माळी तेच आहे 4, नाभिक 6 पदे. ठीक आहे, तर खाली बघायचं दिलं तर प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या गट ड वर्ग 4 समकक्ष पदे व इतर संवर्गातील सर्व पदाचा सविस्तर तपशील परिशिष्ट 1 मध्ये इथे दिलेला आहे, संकेतस्थळावर उपलब्ध करून आला आहे, म्हणजे वरती आपण बघितलंच आहे. ठीक आहे, परीक्षा दिनांक याबाबतची माहिती जी आहे ती या संकेतस्थळावरती नंतर उपलब्ध करून देण्यात येईल. प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून शासनाच्या ऑनलाईन प्रणाली पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे, म्हणजे ऑनलाईन अर्ज होईल. जाहिरातीची माहिती जी आपण बघितलीच आहे. आता पदसंख्या आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी, तर येत काही आरक्षणाबद्दल दिलं आहे, ठीक आहे. तर जे काय समजा आरक्षण असेल की महिला वगैरे सर्व ते आरक्षण तिथे आहे, तुम्ही इथं हे डिटेलमध्ये वाचून घ्या. जसं की इथे VJNT जे आहे, जर उमेदवार मिळाला नाही तर त्याच कॅटेगरीतून आणखी उमेदवार घेऊ शकतात ते. ठीक आहे, तर आपण यातलं जे मेन मेन जे पार्ट आहे तो आपण इथं आणखी डिटेलमध्ये जाऊया, तुम्ही ते पूर्ण डिटेलमध्ये जाहिरात पाहू शकता. ठीक आहे, तर मी इथं जास्त वेळ जे आहे तिथं न म्हणजे आणखी जास्त मोठा व्हिडिओ न होण्याकरता आपण जो मेन मेन पॉईंट आहे ते आपण इथं पाहू त्याच्यामध्ये. तर ठीक आहे, इथे काय, दिव्यांग उमेदवारांनी अर्ज करताना शासन परिपत्रक दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांग नुसार दिनांक 27 जून 2024 मधील सर्व अवलोकन करण्यात यावे. तरतुदीमध्ये दिव्यांग व्यक्तीचा आरक्षणावर कारवाई करण्यात येईल. म्हणजे जवळपास असं काहीतरी 40% दिव्यांग असते त्यामध्ये. ठीक आहे. तर माजी सैनिक आरक्षण त्याच्याबद्दल इथं प्रकल्पग्रस्त आरक्षण, भूकंपग्रस्त आरक्षण, पदवीधर अंशकालीन कर्मचारी यांच्याकरता आरक्षण, त्याच्याबद्दल सर्व डिटेलमध्ये माहिती त्यांनी दिलेली आहे की नेमकं काय काय त्यांना अटी असेल त्या. ठीक आहे. आता बघा इथं आपल्यासाठी महत्त्वाचं जे आहे ते इथं आहे शैक्षणिक अर्हता, म्हणजे आपल्याला नेमकं काय पाहिजे. जाहिरातमध्ये नमूद पदासाठी अर्ज करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास उमेदवारांनी पुढील प्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला जवळपास ज्या दिवशी मी ॲड प्रसिद्ध झाली त्या दिवशी आपल्याला काय काय असते. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 6 जून 2017च्या अधिसूचनेनुसार, म्हणजे 6 जून म्हणजे आजच 6 जून 2017च्या नुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त माध्यमिक परीक्षा 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो हा जो सर्व जे सर्व विद्यार्थी 10वी पास असेल, 10वी पास, ते सर्वजण याला पात्र असणार. उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे, म्हणजे त्याला मराठी येणं आवश्यक आहे. साधारणतः म्हणजे 10वीत त्याला मराठी विषय हा असणं आवश्यक आहे, किंवा मग त्याला मराठी बोलता वाचता लिहिता आलं पाहिजे. आणि जर समजा जर झालं शक्यता नंतर त्यांना मराठीची जे परीक्षा असते ते पण होऊ शकते जर त्यांना 10वीत मराठीचा विषय नसेल तर. तर माजी सैनिकांसाठी शैक्षणिक अर्हता तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरवला असल्यास पदाच्या बाबतीत 15 वर्ष सेवा काम झालेल्या माजी सैनिकांनी SSC उत्तीर्ण असल्याची किंवा Indian Army Special Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असल्यास ते अशा पदांना अर्ज करू शकतात. पात्रता भारतीय नागरिकत्व पाहिजे. वयोमर्यादा गणनाचा दिनांक जो आहे तो आहे 30 मे 2025. विविध राजपत्रित प्रवर्ग उपप्रवर्गाची किमान व कमाल वयोमर्यादा, आता इथे म्हणजे कमीत कमी वय आणि जास्तीत जास्त वय जे आहे ते त्यांनी दिलं आहे. खुल्या प्रवर्गासाठी किती आहे, 18 वर्षापेक्षा कमी आणि 38 वर्षा जास्त नसावे. म्हणजे जे वय जे आहे ते वय 18 पेक्षा कमी आणि 38 पेक्षा जास्त नसावे. म्हणजे 18 ते 38च्या दरम्यानचे जे असतील व्यक्ती सर्व यांना ऑनलाईन अप्लाय करू शकतात. मागासवर्गीय याच्याकरता जे वय जे आहे ते वय 18 पेक्षा जास्त पाहिजे आणि 43 वर्षापर्यंत चालते, म्हणजे 5 वर्ष याला काय रिलॅक्सेशन आहे. तर जे समजा असतील NT, VJ वगैरे, OBC वगैरे यांना नॉन क्रिमिनल असणं आवश्यक आहे याच्यामध्ये. तर पदविकाधारक अंशकालीन उमेदवारासाठी तर सामान्य दिनांक 2 म्हणजे तुम्हाला कमाल वयोमर्यादा 55 वर्ष राहील, म्हणजे यांना किती आहे 55 वर्ष त्यांना वयोमर्यादा राहील. कोण पदविकाधारक अंशकालीन उमेदवारांसाठी. स्वातंत्र्य सैनिकांचे नामवर्ष पाल्य सन 1991 जनगणना कर्मचारी व सन 1900 नंतर निवडणूक कर्मचाऱ्यांसाठी यांसाठी किती आहे 45 वर्ष दिले आहे. खेळाडूंकरता जे आहे असे म्हणतात 5 वर्षापर्यंत वयाची अट शिथिल आहे, म्हणजे यांना पण 43 वर्ष दिले. ठीक आहे. दिव्यांग उमेदवाराकरता 45 वर्ष दिले आहेत नाही. आणखी डिटेलमध्ये तुम्ही दिव्यांगाचं पर्सेंट किती पाहिजे 40% पाहिजे. ठीक आहे. तर प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तासाठी किती दिलं तर 45 वर्ष दिलं इथं. ठीक आहे. माजी सैनिक उमेदवारांसाठी किती आहे 3 वर्ष किती राहील आणि किती इथं 45 दिलं. ठीक आहे नाही. आता बघा परीक्षा जी आहे परीक्षा नेमकी कशा पद्धतीची असेल. ठीक आहे. गट ड वर्ग 4 समकक्ष पदे व इतर संवर्ग. मराठी जी आहे एकूण प्रश्न 25 असतील, गुण 50. इंग्रजी एकूण प्रश्न 25 गुण 50. सामान्य ज्ञान प्रश्न 25 गुण 50 आणि बौद्धिक चाचणी अंकगणित प्रश्न 25 गुण 50. आणि एकूण गुण किती आहेत? एकूण प्रश्न 100 आणि एकूण गुण 200. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जर समजा आपण 10वीपर्यंत जर समजा आपण सर्व समजा व्यवस्थित केलं, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अंकगणित, म्हणजे आपण जर कोणताही समजा जर तुम्ही जर अगोदर कोणताही पोलीस भरती वगैरे किंवा तुम्ही आणखी कुठल्याही जर अभ्यास तुम्ही केला असेल तर तुम्ही सहज समजा ही परीक्षा जी आहे जर तुम्ही आपण समजा जर अभ्यास केला तर नक्की तुम्ही हे एक्झाम तर क्रॅक करू शकता. आणि गट ड म्हटल्यानंतर आपला सरासरी जो ग्रॉस पेमेंट जे आहे हे आपला 25 ते 30 हजाराच्या मात जाते. तर चांगली नोकरी मित्रांनो आहे तिथं. आणि आज सरकारी नोकरी केली समजा तर आपल्याला ते करणं अगोदर आवश्यक आहे. भले तुम्ही नंतर जे आहेत तुम्हाला जर याच्यापेक्षा चांगली नोकरी मिळाली तुम्ही याला सोडून पुन्हा दुसरी करू शकता. परीक्षा कालावधी किती आहे? 2 तास आहे, म्हणजे 120 मिनिटं. परीक्षेचे स्वरूप, परीक्षा कशी होणार आहे? ऑनलाईन होणार आहे. कशी असणार आहे? MCQ type असणार आहे. प्रश्न प्रत्येक प्रत्येक गुणास किती असणार? 2 मार्क असतील. ठीक आहे. आणि काय म्हणते बघा इथं जे आहे आपलं परीक्षा जी आहे इतर समाजाची माध्यमिक शाळांत परीक्षा ही कमीत कमी अर्हता असल्याने प्लस दर्जा मान्यता प्राप्त परीक्षा म्हणजे SSC जे काय वरचं मॅथ इंग्रजी व जे काय असेल हे आपल्या 10वीच्या पर्यंत असेल. मराठी आणि इंग्रजी या विषय प्रश्न दर्जा माध्यमिक शालांत परीक्षा SSCच्या समान राहील. ठीक आहे, है ना, तुमच्या ठीक आहे. म्हणतात मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व काही बुद्धिमत्ता असणार यांची प्रत्येकाला 50-50 मार्क आहेत आणि CBT परीक्षा घेण्यात येईल. आणि जे त्याच्यानुसार जे आहे मौखिक परीक्षा घेणार येणार नाहीत, म्हणजे तुमचा कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू वगैरे होणार नाहीत. ही एक म्हणजे चांगली समजा गोष्ट आहे की डायरेक्ट तुम्ही एकाच परीक्षा देऊ शकता आणि डायरेक्टली लागू शकता. ठीक आहे. आणि सरळ फक्त काय पेपर आहे, 100 क्वेश्चन राहतील, त्यातनी तुमचा 200 मार्क पडले तर सरळ सरळ तुम्हाला सरकारी नोकरी मिळून जाईल. ठीक आहे. आणि काय दिलं इथं कमीत कमी किती पाहिजे पासिंगसाठी, 45% पाहिजे. पण मित्रांनो पासून काही होणार नाही, आपल्याला मेरिटमध्ये येणं आवश्यक आहे. परीक्षा निकाल जे आहे समान गुण जर असतील तर अशा ज्या असतील, जर समजा दोन विद्यार्थ्यांना जर समान गुण असतील त्यांच्या जे आहे काय काय तर त्यांनी निकष लागतील ते पण त्यांनी इथं पूर्ण डिटेल दिलेलं आहे. तर तुम्ही हे पूर्ण डिटेलमध्ये पाहायचा. ठीक आहे. याला इथं काय काय कागद लागतात हे आहेत ना, की जसं की अर्जातील नावाचा पुरावा, SSC नाव तुमचं 10वीच्या मार्कशीटवरचं असलं पाहिजे तेच टाकायचं, आपली डेट ऑफ बर्थ वगैरे, वयाचा पुरावा, हे सर्व जे आहे तुमच्यावर नॉन क्रिमिनल जर नसेल तर तुम्ही आता हे काढून घेऊ शकता. ठीक आहे. जे असणार आपलं अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने करण्यात येईल. ठीक आहे. आणि अर्ज हे विविध मुदतीत आणि परीक्षा फी भरल्यानंतरच आपला कन्फर्म केला जाईल. केंद्र निवड, प्रस्तुत परीक्षेकरता परीक्षा केंद्राचा तपशील जे आहे या संकेतस्थळावरतीच परीक्षेच्या योजना उपलब्ध आहे. परीक्षा केंद्र बदलाची विनंती कोणत्या परिस्थितीत स्वीकारणार नाही. कारण तेव्हा इथं परीक्षा शुल्क भरणा, परीक्षा शुल्क फी किती आहे, 1000 रुपया ओपन करता आपल्या कॅटेगरी करता. ठीक आहे. आणि परीक्षा शुल्क ही नॉन रिफंडेबल आहे, बरोबर आहे. आणि तर समोर तुम्ही याच्याकरता ऑनलाईन पद्धतीने डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा जे असता गुगल पेवरही ते पण करू शकता. आता बघा इथे त्यांनी दिलं आहे पूर्ण आपण अर्ज आपण कुठपर्यंत आणि कुठपर्यंत. ठीक आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी किती आहे, 5/6/2025, म्हणजे 5 जून पासून हा अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे कालपासून. आणि शेवटची तारीख किती आहे, 24 जून रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा मित्रांनो. ठीक आहे. यांना काय होते, आपण 24 जून पकडतो आणि आपण रात्री 12 पर्यंत पकडतो. ठीक आहे. परंतु हे किती आहे, सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे, म्हणजे कुणीही 24 तारीख ही पूर्ण पकडू नका. ठीक आहे. कितीपर्यंत आहे, संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच आहे, हे लक्षात ठेवा. माझा एक फॉर्म असा चुकला होता, मी थोडासा आळसपणा केला आणि तर एक फॉर्म तिथं माझा मिस झाला होता. तर तसं आपल्याच्यानं होता कामा नये. तर वेळ काय यायचा इथं 24 तारखेला 5 वाजेपर्यंतच्या अगोदर, किंवा आपण ताबडतोब फॉर्म बनवता पूर्ण करून घ्या. ताबडतोब पेमेंट करून त्याची त्या फॉर्मची प्रिंट काढा, त्याची एक रिसिप्ट काढा, पेमेंटची पण लिंक ती प्रिंट काढून घ्यायची, आपल्याजवळ ठेवायची. समोर कधी काय मागतील काही सांगता येत नाही. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक किती आहे, 24 तेच आहे. फक्त पेमेंट करायचे जे लिमिट आहे ते रात्री 12 पर्यंत आहे. परीक्षा दिनांक कालावधी नंतर आपल्याला इथं माहीत पडेल. ठीक आहे. आणि इथं जे आहे त्यांनी काही म्हटलं की लेखनिक व अनुग्रह ज्यांना समजा त्या दिव्यांगामध्ये समोर असतील त्यांना ते अगोदर त्यांना द्यावं लागेल. त्याच्या संदर्भात ते डिटेलमध्ये सुविधा येतात, त्या तुम्ही तिथं व्यवस्थितपणे पाहून घ्या जर तुम्हाला लागू असेल तर. प्रवेश प्रमाणपत्र जे आहे हे आपल्याला तेव्हाच जेव्हा समजा होईल तिथं की ते परीक्षा 3 दिवसा अगोदर हे तिथं किंवा त्याच्या 10 दिवस अगोदर तुम्ही म्हणा इथं उपलब्ध होईल आपल्या ऑनलाईनमध्ये. ठीक आहे, तर मी इथं तुम्हाला इथंच आणखी काही समजा इथं जर महत्त्वाचं असेल ते इथं पाहतो. ठीक आहे, इथं परिशिष्ट ड, ठीक आहे, काय म्हणतात इथं त्यांनी पूर्ण दिलं आहे संभाजीनगर आस्थापना रिक्त पदांचा तपशील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, हे महाविद्यालय. ठीक आहे, हे काय महाविद्यालयात किती जागा आता एकूण पदे किती आहेत 30, एकूण पदे 30 आहेत. त्यांनी दिल्या पूर्ण कॅटेगरी दिल्या आहेत की याच्यामध्ये तुमची कॅटेगरीनुसार जे आहे तुम्ही इथं हे पाहून इथं करू शकता. ठीक आहे, तर मी इथं पूर्ण कॅटेगरीच्या डिटेलमध्ये वाचत बसत नाही, तुम्ही इथं याला व्हिडिओला थांबून किंवा त्याला पॉज करून तुमच्या कॅटेगरी वाईज तुम्हाला किती आरक्षण आहेत ते इथं पाहू शकता. इथं आता हे जर म्हटलं समजा आपण कसं आया जे आहेत है ना, प्रत्येकाचे त्यांनी इथं वेगवेगळे त्यांनी दिले आहेत. अगोदर आपण हे जे दिलं आहे हे सर्व कशावर आहे त्या त्या GMC कॉलेजमधला आहे. नंतर तिथं मेडिकल स्टाफ जो आहे ते इथे किती आहे प्रयोगशाळा परिचर म्हणजे आपले सफाई कामगार जे ते 18 पद आहेत. ठीक आहे, श्री शासकीय वैद्यकीय व आता इथं रुग्णालय पण आलं. ठीक आहे, इथे किती जागा आहेत एकूण 285 जागा आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये पोस्ट कोणती आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी त्या पदात. ठीक आहे, चांगलं इथं राहत समजा पदच्यामध्ये. आणि आपण नंतर डिपार्टमेंटल एक्झाम पण मे बी कदाचित होऊ शकते याच्यामध्ये मला वाटतं दाया वगैरे त्या पद आहेत नाही. तर चांगलं समजा एकंदरीत जे आहे आपल्याला जर आपल्या समजा जर शासकीय नोकरी पाहिजे असेल तर 10वीच्या शिक्षणावरती जे बेसवरती आहे तर एक संधी चांगली आहे. आणि तुम्ही जर सध्या तुमचा जर अभ्यास सुरू असेल ऑलरेडी कोणत्या एखाद्या परीक्षेचा तर आणि तुम्हाला जर ताबडतोब एखादा जॉब हा पाहिजे असेल एखादा हाताखाली म्हणून सपोर्ट म्हणून, तर ज्या विद्यार्थी समजा याच्यापेक्षा जास्त मोठ्या म्हणजे Class 3 किंवा Class 2 किंवा Class 1चे जर तयारी करत असतील ते पण विद्यार्थी या भरतीला अर्ज करू शकतात. कारण की मित्रांनो आपल्याला कोणतीही जर एक नोकरी जर आपण समजा आता सध्या आपल्या हाताखाली घेतली तर नंतर आपण आपलं करिअर जे आहे आपण सेव्ह करू शकतो. आणि आज आपल्याला कोणतीही नोकरी करणं एक काळाची गरज आहे, कारण की आपण एखादी नोकरी समजा आपल्या हाताखाली असेल तर आपण नक्कीच त्याच्या भरोशावरती आणखी जे आपण तिथं नोकरी तर मिळू शकतो. तर मित्रांनो आपल्या सर्वांना असेच विनंती आहे की जर असं आपलं इच्छुक असाल तर नक्की याला नक्की या ॲडला तुम्ही इथं अप्लाय करा. आणि जे आहे या ॲडमध्ये अप्लाय केल्यानंतर याची जी अप्लाय करायची पात्र याच्या ॲडमध्ये जवळपास 300+ जागा आहेत. ठीक आहे, आणि 10वी फक्त पास पाहिजे आणि वयमर्यादा जी आहे ती आपली 18 ते 38 पर्यंत पाहिजे ओपनवाल्यांना, आणि 10वी पास पाहिजे. ठीक आहे, 18 वर्ष कमीत कमी पूर्ण पाहिजेत. आणि कॅटेगरी करता 5 वर्ष तिथं रिलॅक्सेशन आहे एजमध्ये. आणि तुम्हाला मराठीचं ज्ञान जे आहे तिथं आवश्यक पाहिजे. ऑब्व्हियसली याची एक्झाम जी आहे ती मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता म्हणजे सामान्य ज्ञान वगैरे आणि बुद्धिमत्ता जे आहे गणित वगैरे याच्यावरती या 4 विषयावरती आहे. प्रत्येकाचे 25-25 क्वेश्चन आहेत, 50 मार्क्ससाठी 200 मार्क्सचा क्वेश्चन आहे. आणि अशा पद्धतीचा पेपर आहे, ज्यापैकी 45 मार्क क्वालिफाईंग पाहिजेत, परंतु जे समजा मेरिटमध्ये येतील त्यांचं नक्की सिलेक्शन होईल. आणि मित्रांनो, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू नाही आहे. तर सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना असं विनंती करतो, तसंच माझे ITIचे विद्यार्थी आहेत त्यांना पण विनंती करतो की त्यांनी जर आपल्याला या पूर्ण यादीकरता अप्लाय करा. नक्की समजा तुम्हाला इथं जर ही जॉब मिळाला तर चांगला जॉब आहे आणि पगार पण समजा इथं निमित्त मिळतो आणि चांगला शासकीय जॉब आहे याच्यामध्ये. तर मित्रांनो, thank you. आपण इथं थांबूया. होप तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. Thank you. थांबू आपण इथं. Thank you, धन्यवाद.